दररोजच्या वापरात येणाऱ्या स्मार्ट गृहिणींसाठी एकावन्न खास टिप्स. एक. बेकिंग सोडा वापरून झाला की लगेच फ्रीजमध्ये ठेवावा, पदार्थ छान फुलून येतो. दोन. गॅसची शेगडी धुताना बर्नरवरती स्टीलच्या वाट्या पालथ्या घालाव्यात, यामुळे बर्नरमध्ये पाणी किंवा कचरा जाणार नाही, यामुळे शेगडीला आतून गंज लागणार नाही. तीन. तूर डाळ उन्हात वाळवू नये. चार. रवा भाजून ठेवल्यास आळी होत नाही. पाच. भगर फ्रीजमध्येच ठेवावी. सहा. खसखस फ्रीजमध्येच ठेवावी. सात. अद्रक म्हणजेच आले मातीच्या कुंडीत ठेवले तर ते खूप दिवस ताजे वापरता येते. कुंडी कोरडी वाटली की थोडे पाणी घालावे. आठ. डाळीमध्ये थोडासा रवा मिक्स केल्यास दहीवडे मऊ लुसलुशीत बनतात. नऊ. भाकरीला तीळ लावून खाल्ल्याने किंवा जेवणानंतर एक दोन चमचे तीळ खाल्ल्याने कॅल्शियम झटपट वाढते, म्हणून रोजच्या आहारामध्ये तिळाचा अवश्य समावेश करावा. दहा. चपाती लाटल्यानंतर जास्त वेळ पोळपाटावर ठेवल्यास चपाती फुगत नाही व कठीण येते. अकरा. चिवडा बनवल्यानंतर लगेचच डब्यात भरू नये. गरम चिवडा डब्यात भरल्यास वाफेमुळे तो नरम पडतो. बारा. समोसा करताना मैद्यासोबत दोन चमचे कॉर्नफ्लोअर घालावे, त्यामुळे समोसे क्रिस्पी बनतात. तेरा. मासे धुताना त्यामध्ये दोन चमचे विनेगर घालून धुवावे, त्यामुळे माशाचा वास येत नाही. चौदा. जलेबी नुसत्या मैद्याऐवजी मैदा आणि रवा समप्रमाणात घेऊन बनवल्यास जलेबी कुरकुरीत बनते. पंधरा. अळूवड्या बनवताना त्यामध्ये दोन चमचे चिंचेचा कोळ घालावा, यामुळे घशामध्ये खवखवत नाही. सोळा. पुरणपोळी बनवताना पुरण थोडं घट्ट झालं असेल तर त्यावरती एक दोन चमचे दूध घालावे, पुरण सैल होते व चवही बिघडत नाही. सतरा. भेंडी बनवताना चिकट होऊ नये म्हणून त्यामध्ये दोन चमचे दही घालावे, यामुळे भेंडीची चवही वाढते व चिकटही होत नाही. अठरा. कांदा भाजताना त्यामध्ये चिमूटभर नमक टाकावे, म्हणजे कांदा पटकन भाजला जातो. एकोणीस. कोणत्याही भाजीसाठी ग्रेव्ही बनवताना त्यामध्ये चिमूटभर साखर टाकावी, यामुळे भाजीची रिचनेस वाढते. वीस. पुरी बनवण्यासाठी कणिक मळताना त्यामध्ये एक चमचाभर दही घातल्याने पुरी टम्म फुगते व जशीच्या तशी फुगलेली बराच वेळ राहते. एकवीस. ड्रायफ्रूट्स कट करण्यापूर्वी थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवावेत, यामुळे पटकन आणि व्यवस्थित असे ते कट केले जातात. बावीस. कांदा कट करताना जर डोळ्यातून पाणी येत असेल तर कांद्याचा एक तुकडा डोक्यावरती ठेवावा, असे केल्याने डोळ्यातून पाणी येत नाही. तेवीस. शेवयाची खीर बनवताना त्यामध्ये थोडंसं किसलेलं सुकं खोबरं घालावं, यामुळे खीर अतिशय चविष्ट लागते. चोवीस. भजी बनवताना त्यामध्ये थोडासा सोडा किंवा तेलाचे मोहन टाकावे, यामुळे भजी कुरकुरीत बनतात. पंचवीस. ज्वारीची आणि बाजरीची भाकरी बनवताना जर ती चिरत असेल तर पिठामध्ये थोडंसं पाणी कोमट करून घालावं, म्हणजे भाकरी चिरत नाही.
सव्वीस. कोणताही गोड पदार्थ बनवताना त्यामध्ये चिमूटभर नमक घालावे, पदार्थाची चव आणखीन वाढते. सत्तावीस. भाजीसाठी ग्रेव्ही बनवताना त्यामध्ये दुधावरची साय फेटून घालावी, त्यामुळे चवीला अतिशय छान अशी भाजी लागते. अठ्ठावीस. कारल्याची भाजी कडू होऊ नये म्हणून कारलं चिरताना बारीक असं चिरावं व चिरल्यानंतर त्याला नमक लावून एका तासासाठी ठेवून द्यावे. कारले अजिबात कडू होत नाही. एकोणतीस. पालेभाजी बनवताना भाजीमध्ये पाणी न घालता ती वाफेवरती शिजवावी, यामुळे ती चवीला छान लागते. तीस. भाजी बनवताना नेहमी लोखंडाच्या कढईमध्ये बनवावी, त्यामुळे आपल्या शरीराला आवश्यक असलेले लोह मिळतात. एकतीस. भाजी लवकर शिजण्यासाठी भाजी शक्य तितकी बारीक चिरावी. बत्तीस. चहा शिजवताना किसलेलं आलं सगळ्यात शेवटी घातल्यामुळे त्याचा स्वाद चहाला अधिक लागतो. तेहतीस. लिंबूमधून जास्त रस काढण्यासाठी लिंबू चिरण्याआधी कोमट पाण्यामध्ये पाच मिनिटं ठेवावा. चौतीस. गोड पदार्थामध्ये वेलचीची पूड सगळ्यात शेवटी घालावी, म्हणजे तिचा स्वाद टिकून राहतो. पस्तीस. वेलचीची पूड बारीक करताना त्यामध्ये चमचाभर साखर घालावी, म्हणजे ती व्यवस्थित अशी पटकन बारीक होते. छत्तीस. बटाटे किंवा शेवग्याच्या शेंगा शिजवताना त्यामध्ये थोडे मीठ टाकावे, म्हणजे मीठ हे शिजताना बटाट्यामध्ये आतपर्यंत जाते व त्याची चव वाढते. सदतीस. दूध उकळण्यापूर्वी पातेल्यामध्ये दोन चमचे पाणी घालावे, त्यामुळे दूध पातेल्याला चिटकत नाही. अडतीस. दूध उतू जाऊ नये म्हणून पातेल्यावरती चमचा किंवा पळी ठेवावी, म्हणजे दूध उतू जात नाही. एकोणचाळीस. एखाद्या रस्सा भाजीमध्ये नमक जास्त झालं असेल तर त्यामध्ये एक बटाटा कापून टाकावा व उकळावे. पाच मिनिटांनंतर तो बटाटा भाजीमधून बाजूला काढावा. असे केल्याने भाजी खारट लागत नाही. चाळीस. सुक्या भाजीमध्ये नमक जास्त असल्यास त्यामध्ये शेंगदाण्याचे कूट टाकावे, भाजी खारट लागत नाही. एक्केचाळीस. हिरव्या मिरचीची देठे काढून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवल्यास ती जास्त दिवस टिकते. बेचाळीस. फ्रीजमध्ये जर उग्र वास येत असेल तर एका वाटीमध्ये कोळसा घालून ठेवावा. त्रेचाळीस. कडधान्य भिजवताना लवकर भिजण्यासाठी गरम पाण्यामध्ये भिजत घालावेत. त्रेचाळीस. मटकीचा जर उग्र घाण असा वास येत असेल तर मटकीला नमक लावून चोळावे व पाण्याने दोन वेळा धुवून घ्यावे, वास निघून जातो. चव्वेचाळीस. दही घट्ट लागण्यासाठी दही मातीच्या भांड्यामध्ये लावावे. पंचेचाळीस. पालक करी बनवताना पालक गरम पाण्यामध्ये एक मिनिट उकळून घ्यावे व नंतर ते पाण्यातून काढून लगेचच थंड पाण्यामध्ये टाकावे, त्यामुळे पालक करीला छान असा हिरवागार कलर येतो. सत्तेचाळीस. पावभाजीला छान कलर येण्यासाठी त्यामध्ये बीटरूट घालावे. अठ्ठेचाळीस. मेथीपुरी बनवताना मेथीची भाजी बारीक कट करून ती कढईमध्ये तेल टाकून थोडी परतून घ्यावी, त्यामुळे मेथीची पुरी ही कडवट लागत नाही. एकोणपन्नास. मटकीला किंवा कडधान्यांना जास्त मोड येण्यासाठी मटकी गरम पाण्यामध्ये पाच ते सात तास भिजत घालावी व नंतर पाण्यातून काढून त्यातले सर्व पाणी निथळून घ्यावे व सुती कापडामध्ये बांधून किचन ओट्यावरती किंवा गरम अशा ठिकाणी ठेवावी. कडधान्यांना मोड छान येतात.
पन्नास. पुरण बनवताना पुरणमध्ये एक चमचाभर बडीशेप दरदरीत बारीक करून घालावी. त्याचबरोबर चिमूटभर मीठ घालावे. पुरण अतिशय चविष्ट होते. एकावन्न. अंडी उकडताना त्यामध्ये थोडं मोठं मीठ घालावं, म्हणजे अंड्याची टलफरं पटकन निघतात. Please like, share and subscribe. Thank you for watching.